महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
शिवसेनेची कोल्हापुरात सुरुवात झाली तेव्हापासून तिला दुहीचा शाप आहे. अगदी प्रारंभीच्या काळात सुद्धा चव्हाण आणि साळोखे यांच्यातील वाद रस्त्यावर आला होता, तरी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा कोल्हापूरने शिवसेनेला आमदार दिला. जिल्ह्यात 2 खासदार आणि 6 आमदार इथपर्यंत शिवसेनेची ताकद पोहोचली. शिवसेनेत फूट पडल्यानंतर सुद्धा Uddhav Thackeray यांच्या शिलेदारांचा आवाज बुलंद होता. ताज्या नियुक्त्यांच्यामुळे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतील वाद उफाळून आलेला आहे. त्यामुळं पक्षाची अक्षरशः वाताहत होण्याची पाळी आलेली आहे. या परिस्थितीला जबाबदार कोण आहे याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. शिवसेनेला अंतर्गत कलहाचे ग्रहण सुरुवातीपासूनच आहे. प्रारंभीच्या काळात सुरेश साळोखे आणि रामभाऊ चव्हाण यांच्यात संघर्ष होता. चव्हाण साळोखे यांच्यातील संघर्षामुळे शिवसेना सतत चर्चेत राहिली. त्यानंतर राजेश क्षीरसागर आणि संजय पवार यांचे पटले नाही, त्यामुळे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील वादाचा फटका पक्षवाढीला सतत बसला. जून 2022 मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर तर जिल्ह्यात विशेषतः Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची अवस्था दयनीय झाली. शिवसेनेतल्या या संघर्षाला संपर्क प्रमुख जबाबदार असल्याचं अनेकदा दिसून आलेलं आहे. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच, म्हणजे मुंबईतून संपर्क प्रमुख नेमायचे, त्यांनी इथं येऊन इथल्या पदाधिकाऱ्यांच्या जीवावर ऐश करायची, पैसे घेऊन नियुक्त्या करायच्या, हे वर्षानुवर्ष सुरू आहे. शिवसेनेतले पद म्हणजे खंडणी उकळण्याचा परवाना असंच स्वरूप राहिलंय. त्यामुळे स्थानिक पातळीवरील मंडळी ही संपर्क प्रमुखांना खुश करण्यासाठी कोणत्याही थराला जातात. त्यामुळे संपर्क प्रमुखांचा रुबाब एखाद्या संस्थानिकासारखा राहिला. जेव्हा शिवसेनेची ताकद होती, निवडणुकीत यश मिळवत होतं, त्यावेळी हे सगळं खपून जात होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या करिश्म्यामुळे राजकीय यश मिळत होतं, तेव्हा त्याबाबत कुणी बोलत नव्हतं किंवा संपर्क प्रमुखांच्या एकूण कारभाराबाबत प्रश्न विचारले जात नव्हते. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर, पक्षाची वाताहत झाल्यानंतरही Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची कार्यपद्धती बदललेली दिसत नाही. Uddhav Thackeray यांच्यानंतर Aditya Thackeray सुद्धा जुन्या पद्धतीनेच व्यवहार करताना दिसतात. ताज्या निवडीनंतर हर्षल सुर्वे यांनी नाराजी व्यक्त केली, तेव्हा Aditya Thackeray यांनी एक विधान केलं, ज्या निवडी झाल्या आहेत त्या योग्य आहेत, ज्यांना पटत नसेल त्यांना जाण्यासाठी मार्ग रिकामा आहे, असं विधान त्यांनी केलं.
त्यांच्या विधानामुळं शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते थेट Eknath Shinde यांच्या शिवसेनेत गेले.
बघा, पक्षात वाद नसतो. जे उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून सांगतात तो आदेश असतो आणि तेच बरोबर असतं. ज्यांना काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं, ज्यांना नसेल करावं की काय कारणं शोधत असतील तर त्यांनी जावं.
Aditya Thackeray यांच्या एका विधानानं कोल्हापूर शहरातली Uddhav Thackeray यांची शिवसेना 8 आण्यावरून 4 आण्यावर आणली. शिवसेनेचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्याकडे 2 पदं होती. हे तेच संजय पवार ज्यांना शिवसेनेनं अत्यंत प्रतिष्ठेची अशी राज्यसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या एकूण निवडणूक कौशल्यामुळं भारतीय जनता पक्षाचे धनंजय महाडिक निवडून आले. आश्चर्यकारकरित्या ते खासदार झाले. त्यांच्याकडे 2 पदं असल्यामुळं, म्हणजे संजय पवार यांच्याकडे 2 पदं असल्यामुळं नव्या जिल्हा प्रमुखांची निवड होणार हे स्पष्ट होतं. माजी आमदार सुरेश साळोखे यांचा मुलगा अवधूत साळोखे, हर्षल सुर्वे आणि रविकिरण इंगवले यांनी जिल्हा प्रमुख पदाची मागणी केली होती. पक्षानं रविकिरण इंगवले यांच्या गळ्यात जिल्हा प्रमुख पदाची माळ घातली. म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यापासून रविकिरण इंगवले हे राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात सातत्यानं संघर्षाची भूमिका घेत आहेत, त्यांच्या विरोधात थेट संघर्ष करत आहेत. ते कारण असावं त्यांना जिल्हा प्रमुख पद मिळण्याचं. हर्षल सुर्वे यांना कोल्हापूर दक्षिणचं शहर प्रमुख केलं, तर विशाल देवकुळे यांना कोल्हापूर उत्तरचं प्रमुख केलं. अवधूत साळोखे यांना कुठलंही पद मिळालं नाही. कोल्हापूरवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं विशेष प्रेम होतं. कुठल्याही निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ ते कोल्हापुरातून करत किंवा राजकीय कार्यक्रमाची, कुठला नवीन राजकीय कार्यक्रम असेल तर त्याची सुरुवात ही बाळासाहेब ठाकरे कोल्हापुरातून करत असत. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी सुद्धा बाळासाहेबांची ही परंपरा पुढे सुरू ठेवली. शिवसेना प्रमुखांनी कोल्हापूरवर दाखवलेल्या या विश्वासाला पहिला प्रतिसाद 1990 साली मिळाला आणि काँग्रेसचा किंवा विशेषतः शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या या कोल्हापूर शहरावर पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकावला. कोल्हापूर शहरातून शिवसेनेचे दिलीप देसाई निवडून आले. छगन भुजबळ यांच्यासोबत लगेचच ते काँग्रेसमध्ये गेले, परंतु त्या घटनेमुळे तर शिवसेनेची कोल्हापुरातली मुळं अधिक घट्ट झाली आणि सुरेश साळोखे इथं दीर्घकाळ आमदार राहिले. मालोजीराजे छत्रपती यांनी काँग्रेसकडून लढून त्यांची मक्तेदारी संपुष्टात आणली. त्यानंतर शिवसेनेच्या राजेश क्षीरसागर यांनी पुन्हा शिवसेनेचा गड सर केला, कोल्हापूरचा गड शिवसेनेला मिळवून दिला.
जिल्ह्यात शिवसेना एका वेळी अत्युच्च यशाच्या शिखरापर्यंत पोहोचली. म्हणजे जिल्ह्यातल्या लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेनेने जिंकल्या आणि विधानसभेच्याही 6 जागा जिंकल्या. शिवसेनेतल्या फुटीनंतर हे चित्र बदललं. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं इचलकरंजीची लोकसभेची जागा खेचून आणली, शिवाय विधानसभेच्या 3 जागा जिंकल्या. Uddhav Thackeray यांच्या पक्षाला मात्र काहीही यश मिळालं नाही. मात्र विजय देवणे, संजय पवार, रविकिरण इंगवले, हर्षल सुर्वे यांच्यासारख्या नेतृत्वाच्या आक्रमक फळीमुळे शिवसेना इथं सतत चर्चेत राहिली. आताच्या ताज्या निवडीमुळे ही फळी तुटली आहे.
भले वेळाने मिळाले, आनंद आहे. इथून पुढच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये शिवसेना शिवमय कसा होईल, शिवसैनिकांचं बळ कसं वाढेल, पक्षनिष्ठा जपत जपत पक्षाचा प्रोटोकॉल पाळत सर्वांनाच एकरूप ठेवून सर्व शिवसैनिक हे आपलं शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून एक कुटुंब समजून.
शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि नवे जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या आधीपासूनच सख्य नव्हतं. पवार आणि देवणे हे विविध विषयावर आंदोलने करीत असत. त्या आंदोलनात सगळे पदाधिकारी असले तरी रविकिरण इंगवले मात्र कुठेही नसत. त्यांचं काम स्वतंत्रपणे चाललेलं असे. त्यामुळं रविकिरण इंगवले यांच्या जिल्हा प्रमुखपदी झालेल्या निवडीनंतर हर्षल सुर्वे शिवसेना सोडून गेले. संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की निवडीचा अधिकार पक्षनेतृत्वाचा आहे, पण नव्या निवडी करताना सगळ्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं. आपण उपनेते म्हणजे पक्षातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या पदावर आहोत, तरी सुद्धा आपल्या जिल्ह्यातील नियुक्त्या करताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, ही त्यांची खरी तक्रार आहे.
इच्छुक कोण होतं? हर्षद सुर्वे होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळाचा मला जिल्ह्यातल्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडस वेदना होतात आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं? बाहेर विश्वास ठेवून अवधूतनी, विराजने, राजू यादवने आणि ह्यांनी काय करायचं? बाबा हर्षलनी आज मला समजलं हर्षल काय निघून गेला होता, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला होता काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असं या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे.
पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद.
यावरून एकूण शिवसेनेतल्या म्हणजे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतल्या या आत्ताच्या सुद्धा बदललेल्या परिस्थितीतल्या कार्यपद्धतीची कल्पना यावी. संजय पवार यांनी आपण Uddhav Thackeray यांच्यासोबतच राहणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. दरम्यानच्या काळात या सगळ्या वादानंतर ते मुंबईला गेले, Uddhav Thackeray यांना भेटले. Uddhav Thackeray यांना भेटून आल्यानंतर सुद्धा त्यांची नाराजी दूर झालेली नाही. ते आता म्हणतात त्याप्रमाणे ते किती दिवस Uddhav Thackeray यांच्यासोबत राहतात हे बघावं लागणार.